वर्ग 12वा, विषय राज्यशास्त्र, प्रकरण 6 भारत आणि जग स्वाध्याय. प्रश्न पहिला अ, कंसातील योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. 1. नेपाळ, सिक्कीम, भूतान यांना डॅश राजवटी म्हटले जाते. पर्याय हिमालयीन, भारत, लोकशाही, संविधानिक. उत्तर हिमालयीन. 2. अमेरिकेसाठी डॅश हा इंडो पॅसिफिक क्षेत्रातील एक महत्त्वाचा भागीदार आहे. पर्याय चीन, पाकिस्तान, भारत, रशिया. उत्तर भारत. ब गटातील चुकीची जोडी दुरुस्त करून लिहा. NATO Europe, ANZUS Africa, SEATO दक्षिण पूर्व आशिया, सिंटो पश्चिम आशिया. तर यातील चुकीची जोडी आहे बी अँझस आफ्रिका. तर या जागी योग्य जोडी असेल ANZUS Australia, New Zealand, United States. प्रश्न तिसरा, पुढील विधाने चुकीबरोबर ते सकारण स्पष्ट करा. 1. म्यानमार हा भारताचा पारंपरिक मित्र आहे. उत्तर वरील विधान बरोबर आहे, कारण भारताच्या पूर्वेकडे असलेल्या या देशाबरोबर भारताचे प्राचीन काळापासून सांस्कृतिक व व्यापारी संबंध होते. 2. 1990 नंतर बदललेल्या जागतिक व्यवस्थेत दहशतवादाचा मुद्दा ऐरणीवर आला आहे. उत्तर वरील विधान चूक आहे, कारण 1990च्या बदललेल्या जागतिक व्यवस्थेत आर्थिक वृद्धीसाठी जागतिकीकरण हा मुद्दा ऐरणीवर आला आहे. 3. सागरमाला योजनेत रस्त्यांचा व्यापक विकास अभिप्रेत आहे. उत्तर वरील विधान चूक आहे, कारण सागरमाला ही बंदराधारित विकासाची योजना आहे. प्रश्न तिसरा, आपले मत नोंदवा. हिंदी महासागरातील भारताची भूमिका. उत्तर हिंदी महासागरात भारताचे स्थान मध्यवर्ती आहे. पश्चिम, दक्षिण आणि आग्नेय आशियातील देशांसाठी प्राचीन काळापासून भारताचे स्थान महत्त्वाचे आहे. प्राचीन काळापासून या देशांबरोबर भारताचे सांस्कृतिक व व्यापारी संबंध आहेत. स्वातंत्र्योत्तर कालखंडात हे संबंध दृढ करण्यासाठी भारत प्रयत्नशील आहे. आफ्रिका खंडातील वंशवाद आणि वसाहतवादाला भारताने सातत्याने विरोध केला आहे. या खंडातील देशांच्या स्वातंत्र्य लढ्याला आणि त्यानंतरच्या राष्ट्रनिर्मितीच्या कार्याला भारताने पाठिंबा दिला आहे. प्रश्न चौथा, खालील प्रश्नांची उत्तरे 80 ते 100 शब्दांत लिहा. 1. भारत आफ्रिका संबंधावर टीप लिहा.
उत्तर, पूर्व आणि दक्षिणी आफ्रिकी देशात मिळून भारतीय वंशाचे सुमारे 2 कोटी लोक राहतात. वंशभेदाच्या धोरणाविरुद्ध गांधीजींनी दक्षिण आफ्रिकेत सत्याग्रह केला. भारताने आफ्रिका खंडातील वसाहतवाद विरोधी राष्ट्रीय स्वातंत्र्याच्या आंदोलनास सातत्याने पाठिंबा दिला आहे. आफ्रिका खंडातील खनिज तेल आणि अन्य व्यवसायात भारतीय उद्योजकांनी भांडवली गुंतवणूक केली आहे. 2. भारत चीन संबंधावर थोडक्यात चर्चा करा. उत्तर, 1949 साली साम्यवादी क्रांतीनंतर चीनला भारताने राजनयिक मान्यता दिली. प्रारंभीच्या काळात या दोन देशांमध्ये मैत्रीपूर्ण संबंध प्रस्थापित झाले. 1954मध्ये या दोन देशांनी व्यापार आणि सहकार्याचा करार केला, ज्यायोगे भारताने तिबेटवरील चीनच्या सार्वभौमत्वास मान्यता दिली. त्यानंतरच्या काळात सीमावादावरून 1962 साली झालेल्या भारत चीन युद्धात भारताचा पराभव झाला आणि त्यांनी राजनयिक संबंध तोडले. 1976मध्ये भारत आणि चीनमधील राजनयिक संबंध पुन्हा प्रस्थापित झाले आणि द्विपक्षीय संबंध सुधारण्याचे प्रयत्न झाले. सीमाविवाद सोडवण्यासाठी संयुक्त कार्यगटांची स्थापना करण्यात आली. दोन्ही देशांदरम्यान प्रत्यक्ष नियंत्रण रेषेवर शांतता व सौहार्दपूर्ण वातावरण राखण्याचा करार झाला. 1990च्या दशकात चीनचा महासत्ता म्हणून उदय झाला. गेल्या 2 दशकात दोहोंदरम्यानचे व्यापारी संबंध वृद्धिंगत झाले आहेत. आज चीन भारताच्या सर्वात मोठ्या व्यापारी भागीदारापैकी एक आहे. चीनच्या महत्त्वाकांक्षी बेल्ट अँड रोड प्रकल्पाविषयी भारताचे काही आक्षेप असले तरीही जागतिक व्यापारी संघटना आणि वातावरण बदल वाटाघाटीत ते एकमेकांचे भागीदार आहेत. चीनचा पाकिस्तानला असलेला पाठिंबा ही देखील भारतासाठी एक समस्याच आहे. प्रश्न पाचवा, पुढील प्रश्नाचे उत्तर दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे लिहा. भारताच्या परराष्ट्र धोरणाला प्रभावित करणारे घटक पुढील मुद्द्यांच्या आधारे सविस्तर लिहा. अ. भौगोलिक घटक, ब. ऐतिहासिक घटक, क. आर्थिक घटक, ड. राजकीय घटक, ई. आंतरराष्ट्रीय व्यवस्था. उत्तर, अ. भौगोलिक घटक. दक्षिण भारताची विस्तृत किनारपट्टी तसेच उत्तर आणि ईशान्येकडील हिमालय पर्वताच्या रांगा यांनी भारताच्या परराष्ट्र धोरणाला आकार दिला आहे. उत्तर आणि ईशान्य सीमेपलीकडे चीनसारखा मोठा देश असणे याचाही भारताच्या परराष्ट्र धोरणावर परिणाम झाला आहे. शेजारी देशांची भारताबरोबर सीमा आहे. भारताचे हिंदी महासागरात महत्त्वाचे स्थान आहे. ब. ऐतिहासिक घटक.
शांतता आणि सहजीवन या भारताच्या पारंपरिक सांस्कृतिक मूल्यांचा आणि पश्चिम, मध्य आणि आग्नेय आशियातील देशांबरोबरील ऐतिहासिक सांस्कृतिक संबंधाचा भारतीय परराष्ट्र धोरणावर प्रभाव पडला आहे. वसाहतवाद आणि वर्णभेदाला विरोध ही मूल्ये भारताच्या स्वातंत्र्यलढ्यादरम्यान उद्भवली. क. आर्थिक घटक. वसाहती काळापासून चालत आलेल्या गरिबी आणि मागासलेपणातून बाहेर येण्याची तीव्र गरज भारताला जाणवत होती. सशर्त आर्थिक मदत भारताने नाकारली. आयात पर्यायी धोरण आणि सार्वजनिक क्षेत्राचे महत्त्व यांचा भारताच्या परराष्ट्र धोरणावर मोठा परिणाम झाला. 1991 नंतर उदारीकरण, खाजगीकरण आणि जागतिकीकरणाचे धोरण अवलंबल्यानंतर भारतीय परराष्ट्र धोरणात अनेक मूलभूत बदल घडून आले. ड. राजकीय घटक. भारताचे परराष्ट्र धोरण बनवण्यात आणि राबवण्यात राजकीय नेतृत्वाचा मोठा प्रभाव असतो. जवाहरलाल नेहरू ते नरेंद्र मोदी या प्रधानमंत्र्यांनी भारताचे परराष्ट्र धोरण घडवण्यात निर्णायक भूमिका बजावली आहे. परराष्ट्र मंत्रालय आणि राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार यांचीही भूमिका महत्त्वपूर्ण आहे. ई. आंतरराष्ट्रीय घटक. शीतयुद्धाच्या काळात द्विध्रुवीय व्यवस्था आणि महासत्तांचे राजकारण यांचा भारतीय परराष्ट्र धोरणावर प्रभाव पडला. शीतयुद्ध संपल्यानंतर भारताच्या परराष्ट्र धोरणात मोठे बदल घडले. आंतरराष्ट्रीय व्यवस्थेप्रमाणे क्षेत्रीय व्यवस्थेचाही भारताच्या परराष्ट्र धोरणावर प्रभाव पडला आहे.